नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. लवदाजी, काय सांगितले पलीकडच्या जोडीचे?
पलीकडचं जोडीचे सांगितले 75,000.
75,000. दातावर कसे येतं ते?
चार चार जाती.
जुपणीचे?
जुपणीच्या बोलीत.
बोलीत आहेत जुपणीचे. तर पाहताय मित्रांनो, 75,000 सांगायला किंमत आहे, व्यवहारात आणखीन गुंजाईश होईल थोडीफार इकडे तिकडे, काही अडचण नाही. लवदाजीला फोन करून तुम्ही ही जोड खरेदी करू शकता. ह्या खोंडाचे काय सांगितले?
त्या कोंडाचे 55,000.
एकट्याचे 55,000. दातावर कसं आहे?
चार दात.
चार दातच आहे. ठीक. आणि ह्या पुढच्या जोडीचे काय सांगितले?
त्यांचे 75,000.
75 त्यांचे बी. ते कसे आहेत दाताला?
ते चार सहा आहेत.
त्यांचं काय झोपणीचं?
हो, सगळ्या जुपणीच्या.
झोपणीचे असं का?
आवता सकट बोलीत.
पलीकडच्या खोंडाचे?
ते आदत आहे.
आदत आहे. त्याचे काय सांगितले?
त्याचे 35,000.
<clears throat> 35,000. ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
लहू गोरखनाथ कवचट. 8888332480.
ठीक. नमस्कार. कोणत्या गावचे आहेत पैलवाना? बेलखंडी पाटोदा. कसे आहेत दातावर? दातावर कसे आहेत? कड दातावर आहेत का सहा दातावर आहेत का जुळले आहेत?
एक जोड आणि एक कडदात करतोय.
एक जुळला, एक कडदात करतोय. घ्या ना जरा इकडे, घ्या ना पाहुणं त्यांना. एक जरा गरम आहे का? दाबलेलीच नाहीत वाटतंय अजून. पाहता मित्रांनो, एक शिक्का जोड आहे मोठ्या मापाची, बाजारामध्ये विक्रीसाठी आलेली. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकून देतो तुम्हाला, खरेदी करायची असली तर खरेदी करू शकता. पाहुण्या, असं तोंड करा ना थोडे असे इकडे इकडे वर तर उन्हाकडे करा बरं थोडी, एक मिनिट. अशी इकडं वर तर. काय किंमत सांगितली मामा यांची?
ते मामा विचारा.
त्यांची आहे व्हय? मला वाटलं यांची आहेत काय की.
विचारा ना किंमत.
काय सांगितले पाहुण्या किंमत? 1,90,000. द्यायचं घ्यायचं कसं काय होईल?
होईल काय
चिमटेलेले नाहीत का वाटतंय अजून? कितीला मागितलेत मामा शेतकऱ्यांनी?
शेतकरी मागा का 30 ला.
30ला 1.5 पर्यंत मागवतोय. मग किती घ्यायचेत? 1.70 घ्यायचेत. नंबर असलाच सांगा तुमचा.
नंबर सांगा, नंबर.
मोबाईल नंबर असलाच सांगा.
युट्यूबला चालली डायरेक्ट, युट्यूबला डायरेक्ट तुमचं प्रचार व्हायला सांगा.
हां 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 हां. बेलखंडी पाटोद्याचेच आहेत का आजूबाजूचे आहेत कोणत्या गावचे? बेलखंडी पाटोद्याचे. ठीक.
नाव आहे पाठवतो बेलखडीचे.
हां, हो ना, हो ना, ते जवळजवळच आहेत ना दोन्ही गाव.
ओळखीच ना बेलखडी पाठवतो एकच आहे सरकारी पाठवतो.
हा ना, यांचे काय कोणते काय किंमत सांगितली हो? 75. जुळलेले आहेत? जुळलेले. बर. ना ना, ह्यांची?
ते काय त्यांची काय?
हा, विकले मग 1.80 म्हणल्यावर. दाताला कसे आहेत नाना, खरं सांगा.
ते दोन चार
दोन दात, चार दात, दोन जात सहा दात. किंमत?
पुढून पुढून ना ते.
फोडून फोडून काय जोडीत सांगा, काय त्याला दोन्ही मिळून सांगायचं होय.
एकदा.
हा, कोणच्या अंदाज द्यायचे टाकून कुठं एवढं होतंय.
एकदा. त्यांचे?
यांचे काय 75.
75. ते पुढचे जे?
60ला देऊ.
ते पुढचे काय?
हा, ते नाही आपले एवढेच.
हे 60ला द्यायचे.
हा. हा.
बर, सांगा नंबर सांगा.
9765 26 59 54.
हां.